हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी आपल्या अमरावतीमध्ये हे जे लेआउट आहे, या लेआउटमध्ये काही प्लॉट्स आपल्याकडे विक्रीस आलेले आहे. हे जे लेआउट आहे आपल्या अमरावती मार्डी रोडवर, हे अमरावती मार्डी रोड आहे, हे बघू शकता, हा अमरावती मार्डी रोड आहे. आणि हे जे इंदला गाव आहे, ह्या इंदला गावाला लागूनच, हे इंदला गावाला म्हणजे इंदला गावाला जाणारा हा रोड आहे. बस जिथून हा रोड स्टार्ट होता तिथेच हे लेआउट आहे. तर ह्या लेआउटमध्ये आपल्याकडे काही प्लॉट्स आलेले आहे विक्रीस. बस Indo public school, sorry Indo public school समोर गेलेली आहे. इथे के के कॅम्ब्रिज स्कूल आहे, बस त्याच्याच लागूनच हे लेआउट आहे गाईस. बघू शकता हे बोर्ड वगैरे आहे आणि हे लेआउट आहे. तर आतमधून लेआउट कसं काय आहे मी तुम्हाला दाखवतो. plot वगैरे जे सगळे डिटेल मी आतमध्ये लेआउटमध्ये गेल्यानंतर सांगतो काय आहे. तर तर चला गाईज, आपण पहिले लेआउटच्या आतमध्ये जातो जाऊ, मग तुम्हाला सगळं आतमध्ये गेल्यानंतर दाखवतो. तर चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ. हा अमरावती मार्डी रोड टच लेआउट आहे गाईज. या लेआउटचं नाव शांतीवन म्हणून आहे. तर चला गाईज, अंदर जाऊ, तुम्हाला लेआउटची डिटेल सांगतो. तर मित्रांनो, आपण लेआउटच्या आतमध्ये आलेलो आहे. लेआउटमध्ये संपूर्ण तयार झाला आहे, याची खरेदी वगैरे सगळं चालू झालं आहे. plot पूर्ण सेल झालेले आहे लेआउटमध्ये. तर आपल्याकडे काही रिसेल plot आलेले आहे. लेआउटमध्ये सगळी सुविधा झालेली आहे. बघू शकता रोड पण तयार झालेले आहे आणि रोडच्या कॉर्नरला असं बसासाठी यांनी हे पण तयार केलं आहे. नाल्या पण झालेलं आहे आणि स्ट्रीट लाईट आणि जमिनीला पाणी वगैरे सगळंच आहे. आणि हा अमरावती मार्डी रोड आहे गाईस, एकदम हा कनेक्टेड. आणि इकडून इनला रोड आहे आणि लेआउटमध्ये पूर्ण घरं वगैरे पण सगळे झालेले आहे. बघू शकता हे पूर्ण घरं वगैरे, इथे काही काही घराचे कंस्ट्रक्शन चालू आहे, काही काही घरं झालेले आहे, राहायला पण आलेले आहे लोकं. आणि इथे तुम्ही आज पण plot घेऊन लगेच तुम्ही इन्व्हेस्टमेंट किंवा इथे घर पण बांधू शकता. शांतीवन म्हणून ह्या लेआउटचं नाव आहे. आणि बघू शकता गाईस, हे के के कॅम्ब्रिज स्कूल आहे. ही जे व्हाईट कलरची जी बिल्डिंग दिसत आहे, बस त्यालाच लागून के के कॅम्ब्रिजच्या स्कूलला लागूनच हे अगदी लेआउट आहे. आणि इथे एक बिल्डिंगचं कामाचं कंस्ट्रक्शन पण चालू आहे. बिल्डिंग म्हणजे मला वाटतं इथे कॉलेज वगैरे काहीतरी तयार होणार आहे असं मी माझ्या ऐकण्यात आलेलं आहे. तर इथे सगळं म्हणजे एकदम प्राईम लोकेशनवर असं हे लेआउट आहे गाईस. बघू शकता इथे लोक घरं वगैरे पण बांधलेले आहे, राहायला पण आलेले आहे आणि सगळ्या भरलेली वस्ती आहे. ते तुम्ही इन्व्हेस्टमेंट पर्पज पण घेऊ शकता आणि ज्यांना घर वगैरे बांधायचं आहे त्यांच्यासाठी पण बघू शकता. हा Amravati Mardi road touch layout आहे. आणि आपल्याजवळ जे प्लॉट्स आलेले आहे त्याची जे दिशा राहणार आहे पूर्व पश्चिम, रिसेलमधले रिसेलमध्ये आलेले plot आहे आपल्याकडे. आणि प्लॉटची साईज पण मला वाटते हजार स्क्वेअर फूट plot आहे.
हजार ते आपल्याकडे बाराशे स्क्वेअर फूटपर्यंतचे याच्यात plot अवेलेबल आहे विक्रीसाठी. तुम्ही इन्व्हेस्टमेंट पण करू शकता आणि घर पण बांधू शकता. तर गाईज, मी तुम्हाला लेआउट वगैरे पूर्ण दाखवलेला आहे, कसं काय आहे. तर याचा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर याच्या आधी बनवलेला होता. त्यावेळेस आपण एक दोन plot सेल केले आहे लेआउटमधले आणि आता आपल्याकडे काही प्लॉट्स अजून आले आलेले आहे. तर गाईज, या लेआउटमधले कोणाला plot लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. आणि गाईज, आपल्या माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ टाकेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओला शेअर करत राहा गाईज, म्हणजे जेणेकरून कोणाला पण आपल्या अमरावतीमध्ये जर कोणाला plot वगैरे लागल्यास त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर ओके, बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.